हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी प्रीती कोळपे स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज असणार आहे सारी कलेक्शनचा पार्ट 2. तर यामध्ये मी सगळ्या कॉटनच्या साड्या तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता व्हिडिओ कंटिन्यू करूयात. आणि आज मी तुम्हाला सर्व कॉटनच्या साड्या दाखवणार आहे. तर जास्त काही महागातल्या साड्या नाही आहे ही आपण. तर ही आहे, ही एक साडी आहे. तर बघू शकता अशी प्लेन आहे पूर्ण आणि त्यावर असं थ्रेडचं वर्क आहे. तर ही मी मेशोवरून मागवलेली 350 रुपयाची. त्यानंतर ही आहे एक ऑफ व्हाईट कलरची साडी. तर ही माझ्या मम्मीची साडी आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारची आहे. त्याला पर्पल कलरचे असे काट आहे. तर खूप जुनी आहे पण पूजेला वगैरे लागती म्हणून मी ठेवलेली आहे. त्यानंतर ही एक आहे ग्रे कलरची साडी आणि त्याला कॉन्ट्रास्ट कलर आहे ब्ल्यू कलरचा. तर त्याच्यावरही असं थ्रेडनी वर्क केलेलं आहे आणि ही साडी पण कॉटनची आहे. ही साडी फक्त 350 रुपयाची आहे. 350 नाही पण 375ची आहे. ही माझ्या भाचीच्या लग्नाच्या वेळेस घेतलेली कोरोनामध्ये, पण लग्नाला काही जाणं झालं नाही त्यामुळे ती पण नंतर खूप वेळेस घातलेली मी. ते तसे जशा तुम्हाला साड्या दाखवल तसे मी तुम्हाला फोटोज पण त्याचे ॲड करेल. खूप छान लुक येतो. तर त्यानंतर ही एक साडी आहे ग्रीन कलरची. ही दिवाळीला घेतलेली आहे मम्मीन त्यांनी. तर बघू शकता अशी डिझाईन. त्यानंतर ही आहे नेव्ही ब्ल्यू कलरची साडी, बघू शकता तुम्ही. हा पदर आहे आणि पूर्ण अशी भरलेली साडी आहे आतमध्ये पण. तर अशा प्रकारची त्यावर लाइनिंग आहे. तर बघू शकता जवळून. तर ही मला दिवाळीला आलेली साडी आहे. त्यानंतर ही आहे पिंक कलरची. ही पण कॉटनची साडी आहे आणि खूप मस्त एकदम चापून चोपून बसते. ही मी एका दिवाळीला घेतलेली आहे. तेही मी फोटो अपलोड करेलच. खूप छान लुक येतो. आणि मला माझ्याकडे शक्यतो कॉटनच्या पण खूप साऱ्या साड्या आहे. असं नाही की सिल्कच्या सर्व किंवा पैठणीच आहे, तसं काही नाही. वर्कच्या पण आहे, कॉटनच्या पण आहे, सर्व मिक्स साड्या आहे आणि वापरायच्या वेगळ्या आहेत.
तर त्यानंतर ही आहे पर्पल कलरची साडी. तर ही ही कॉटनचीच आहे आणि ही पण दिवाळीची आहे. तर शक्यतो दिवाळीला सर्वांना एक सारख्या साड्या घेतो, त्यामुळे कॉटनच्या साड्या जास्त घेतो. म्हणजे गावाकडेही ज्यांना घेतो त्यांनाही घालता येतील. त्यानंतर ही आहे येल्लो कलरची साडी आणि त्याचे काठ असे आहे, बघू शकता. कुणी म्हणेल का ही एवढी छान साडी फक्त 375ची आहे. ह्या सर्व साड्या माझ्या 375चं कलेक्शन आहे, जास्त महागातली नाही आहे. तर ही ही खूप सुंदर साडी आहे आणि घातल्यावर लुक छान येतो, हळदीला वगैरे पण घालू शकतो. त्यानंतर ही एक साडी आहे, मला खूप आवडते ही ऑफ व्हाईट कलरची आणि त्याला आकाशी कलरचे काठ आहे, म्हणजे पदर पण पूर्ण तसाच आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान साडी आहे. ही ही मी दिवाळीलाच घेतलेली आहे. ज्यावेळेस मी पहिल्यांदा त्यांच्यासोबत राहायला आलेले त्यावेळेस कल्याणला असताना ही साडी घेतलेली, बघू शकता खूप छान आहे. याचाही मी तुम्हाला फोटो असेल तर नक्कीच टाकेल, पण शक्यतो जुन्या मोबाईलमध्ये माझे बरेचसे फोटो होते आणि तो मोबाईल सध्या माझ्याकडे नाही, त्यामुळे बऱ्याचशा साड्यांचे फोटोही तुम्हाला दिसणार नाही. त्यानंतर ही एक आहे पोपटी कलरची साडी आणि त्याला पिंक कलरचे मस्त काठ आहे आणि पदर पण आहे मस्त, खूप छान आहे ही साडी, बघू शकता. ही पण 375ची साडी आहे. तर असं सर्व एवढं माझं कॉटनच्या साडीचं कलेक्शन आहे. आणि ही पण खूप छान साडी आहे, कॉटनची नाही म्हणता येणार, पण बघा काशीला भेटतात तेच, त्यातली ही साडी आहे. माझी आजी जेव्हा काशीला गेलेली त्यावेळेस ही साडी घेऊन आलेली मम्मीसाठी, त्यावेळेस मम्मीनी मला दिलेली असतं ना ते, कोणतीही साडी आली मम्मीची म्हणा कुणाची तर पहिली साडी आपण घालून बघतो. तर ती साडी ज्यावेळेस मम्मीने मला दिली तो तेव्हापासून माझ्याकडेच आहे, बघू शकता. आणि खूप छान कलर आहे आणि फिरता कलर आहे, तर मला आवडते म्हणून मी माझ्याकडेच ठेवलेली. तर अशा प्रकारे कॉटनच्या साड्यांचं माझ्याकडे एवढं सारं कलेक्शन आहे. तर कसं वाटलं माझ्या साडीचं कलेक्शन हे कमेंट करून नक्की कळवा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. Bye bye.